नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज सवाशनीच्या जेवणाची ऑर्डर आहे आणि त्या स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षी आषाढ महिन्यामध्ये हीच ऑर्डर मला मिळालेली आहे आणि तो मी अगदी सुरुवातीपासून स्टार्ट टू एंड सगळा व्हिडिओ तुम्हाला अगदी पद्धतशीर दाखवलेला आहे. अगदी हिरव्या वाटणापासून, पीठ मळण्यापासून, अगदी पोळ्या लाटण्यापासून अगदी पद्धतशीर व्हिडिओ टाकलेला आहे. पण आज मी तसा काय व्हिडिओ टाकलेला नाही, पण आज दिवसभरामध्ये काहीतरी व्हिडिओ झाला पाहिजे आणि गेले 4-5 दिवस झाले माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओ काय केला नाही किंवा माझा एकही व्हिडिओ या 5-6 दिवसामध्ये माझ्या चॅनलवर आलेला नाही. तर म्हटलं आज अख्खा दिवसभर कामामध्ये जाणार आहे, तर हाच आपला व्हिडिओ करून टाकूया, नाहीतरी माझ्या चॅनलवर असेच व्हिडिओ असतात. म्हणून मग मी आज या सवाशनीच्या जेवणाची जी ऑर्डर घेतलेली आहे तो व्हिडिओ करायला घेतलेला आहे. आणि 1.25 किलोचंच सगळं माप होतं, म्हणजे 1.25 किलो चणा डाळ, ते डाळ शिजवायची आणि त्याचं ते पोळ्या करून द्यायच्या. त्याच्यामध्ये जेवढ्या पोळ्या होतील तेवढ्या, मग तुम्ही छोट्या करा मोठ्या करा, त्यांचं काय असं मोजमाप नाही आहे, फक्त कंपल्सरी 1.25 किलोचं माप आहे त्यांचं. मग आता 1.25 किलोच्या त्यांना पोळ्या करायच्या म्हणून मी म्हटलं पूर्ण दिवस तर जाणार आहे. मग मी पण बाजारातून 2 किलो डाळ घेतली, एकामध्ये 1.25 किलोची पुडी केली आणि एकामध्ये 0.75 किलो केली. ती 0.75 किलो आम्हाला घरच्यांसाठी म्हणून अगदी वेगवेगळी दोन्ही टोपांमध्ये त्या डाळी शिजत टाकल्या. आमच्यासाठी 0.75 किलो, त्यांच्यासाठी 1.25 किलो. पण हे सगळं करत असताना मग दुपारचा जेवणाचा स्वयंपाक पण मला करायचा होता पूर्ण, म्हणून मी पटकन दुपारी भाजी चपाती करून घेतली. आता मी ह्या जे व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याच्यामध्ये मी चपात्या आणि लाल भोपळ्याची भाजी केलेली आहे. त्यानंतर मुलं जरा बाहेर गेली होती, रिकामा वेळ होता, म्हणजे रिकामा वेळ नव्हता पण विहाला सांभाळून हे सगळं मला करायचं होतं. तर मी डाळ शिजून झाली होती छानपैकी. मग मी गूळ आहे ना सुरीने असा बारीक असा किसून घेतला आणि दोन्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळं गूळ टाकून घेतलं. मला सगळा स्वयंपाक हा वेगळाच करायचा होता आणि गूळ देखील आटवून झाला. त्याच्यानंतर लगे मी पुरण वाटायला घेतलं, पुरण वाटून घेतलं. हे सगळं करत असताना आधी मी सगळ्यात आधी ज्यावेळेस मी डाळ धुवून गॅसवर ठेवली होती तेव्हा मी पहिल्यांदा पीठ मळून घेतलं होतं. तर जवळजवळ 1.25 किलो डाळ आणि ती माझी ह्या आमच्या घरच्या स्वयंपाकासाठी मी पीठ मळलंच नव्हतं. 2.5 किलो मी मैदा मळला होता, कारण मागच्या वेळेस पण मला 2.5 किलो मैदा लागला होता आणि 2.5 किलो मैद्याचं पीठ मी मळून ठेवलं होतं सगळ्यात आधी. कारण आपले हे सगळ्या स्वयंपाकाचं म्हणजे पुरण वाटणं, डाळ शिजवणं, पुरण आटवणं ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत पीठ अगदी छान मुरतं. मग नंतर मी डाळ शिजवून घेतल्यानंतर गरम गरम ती चाळणीवर वाटून घेतली, म्हणजे किसून घेतली पूर्ण अशी, त्याचं पुरण करून घेतलं. तर माझं जे सवाशणींच्या ऑर्डरचं जेवण होतं ते माझं पूर्ण पुरण झालं आणि मी आमचं जे करायचं होतं ते मी तसंच बाजूला ठेवून दिलं, कारण मला वेळेमध्ये ऑर्डर देणं खूप गरजेचं होतं. तर मसाला पण मी सकाळीच करून घेतला होता आणि मसाला करतानाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाही, कारण का तो आधी दाखवला होता म्हणून आज तसा दाखवला नाही. फोडणीमध्ये मी अख्खी वेलची, काळी दालचिनी, हिरवी वेलची, तेजपत्ता, कढीपत्ता असे सगळे गरम मसाले साहित्य टाकून आणि एवढा असा लसूण, कारण ह्या आमटीची जी फोडणी असते तिला फक्त लसणावर, म्हणजे तुम्ही लसणावरच ती करायची असते, त्यामध्ये कांदा आपण टाकत नाही. कांदा हा वाटणामध्ये मी घेते, पण तो जो लसण आपण ज्यावेळेस फोडणीला लसूण टाकतो ना त्यावेळेस इतका छान सुगंध सुटतो ना की ती कधी आमटी होते आणि कधी आपण खातो असा प्रकार असतो. तर माझी आमटी पण खूप म्हणजे त्यांच्या 11 सवासण्या असतात, पण साधारण 15 माणसांना पुरेल एवढं जेवण करायचं असतं. माझी आमटी झाली, पोळ्या 1.25 किलोच्या झाल्या, त्यानंतर बटाटा भजी मी 1.25 किलोची केली आणि गोल भजी करून घेतली. हे सगळं साहित्य मी करून घेतलं. स्वयंपाक अगदी वेळेत रेडी झाला. फक्त मुलं थोडी बाहेर गेली होती म्हणून अर्धा तास लेट झाला. तसं मी फोन करून समोरच्याला सांगितलं की तुम्ही अर्धा तास लेट या आणि स्वयंपाक एकदम छानपैकी माझा झालेला आहे. इथे मी तुम्हाला सगळा स्वयंपाक समोर ठेवून दाखवलेला आहे. गेल्या वर्षासारखाच स्वयंपाक मी करून दिला आणि तशीच ऑर्डर माझी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर धन्यवाद बोलून मी मोकळी झाली, पण मला हे तुम्हाला सांगायचं होतं की मला बरं नसताना मी ही ऑर्डर घेतली आणि माणसाला जर आवड असेल ना तर सगळं माणूस सवड पण काढतो आणि त्या गोष्टी अगदी वेळेवर पूर्ण करतो. तेच मी आज केलं. बरं नसताना मी ही ऑर्डर घेतली, घेऊ की नको, घेऊ की नको, आणि मनाचा निश्चय करून घेतली, पण सगळी ऑर्डर वेळेत पार पाडली आणि स्वयंपाक अगदी सुंदर तयार झाला आहे माझा आणि वेळेमध्ये दिलं, त्याचं मला खूप बरं वाटलं. हे मला तुम्हाला सांगायचं होतं.